नमस्कार मंडळी, मी सिद्धांत स्वागत करतो गमभनाच्या आजच्या एपिसोडमध्ये. आज आपण cosmology ची अजून एक विचित्र संज्ञा अभ्यासणार आहोत, ते म्हणजे dark energy. आणि ती अभ्यासण्यासाठी आपल्याला भूतकाळात म्हणजे खूप मागे, अगदी बिग बँग पर्यंत जावं लागणार आहे. तर ब्रह्मांडाची सुरुवात कशी झाली हा प्रश्न मानवजातीला आदिम काळापासून पडत आलेला आहे. पण जसजसं विज्ञान प्रगत होत गेलं तसतशी आपल्याला उत्तरं मिळत गेली आणि आता जवळजवळ हे सर्वमान्य आहे की ब्रह्मांडाचा जन्म हा बिग बँग नंतर झाला. बिग बँग म्हणजे एक अतिशय मोठा विस्फोट जो 13.8 अब्ज वर्षांपूर्वी झाला आणि त्यातून ब्रह्मांड जन्माला आलं. एका अणुपेक्षाही छोट्या energy बॉलचा स्फोट झाला आणि ब्रह्मांड प्रसरण पावायला लागलं. त्यावेळी ब्रह्मांडाचा प्रसरणाचा वेग आणि ब्रह्मांडाचं तापमान हे अतिप्रचंड होतं. पण कालांतराने ब्रह्मांड थंड होत गेलं आणि 13.8 अब्ज वर्षांनंतर जे आज आपण बघतोय ते आपलं ब्रह्मांड आहे. आता ब्रह्मांड जसं थंड होत गेलं तसतसा त्याचा प्रसरण्याचा वेग सुद्धा कमी व्हायला पाहिजे असा शास्त्रज्ञांचा कयास होता. कारण गुरुत्वाकर्षण जसं सर्व वस्तू एकमेकांकडे खेचतं त्यामुळे ब्रह्मांडाचा प्रसरण्याचा वेग कमी व्हायला पाहिजे असा शास्त्रज्ञांचा अंदाज होता. पण तसं होत नाहीये हे 1998 साली शास्त्रज्ञांच्या लक्षात आलं. या उलट ब्रह्मांडाचा प्रसरण्याचा वेग आधीपेक्षाही जास्त आहे आणि तो दिवसेंदिवस मिनिटान मिनिट वाढत आहे. आता असं होण्यामागे काही कारण असलं पाहिजे, म्हणून शास्त्रज्ञ आपल्या universe च्या, आपल्या ब्रह्मांडाच्या चार मूलभूत शक्तींकडे, चार फंडामेंटल फोर्सेसकडे वळले. ते म्हणजे strong nuclear force, weak nuclear force, electromagnetism आणि गुरुत्वाकर्षण. पण नीट अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलं की ह्या चारही ताकदींमध्ये, या चारही शक्तींमध्ये एवढी प्रसरण करण्याची शक्यताच नाही. तर मग अशी कुठली पाचवी मूलभूत शक्ती आहे का की जेणेकरून ब्रह्मांड एवढ्या वेगाने प्रसरण पावतंय? माहिती नाही, पण ही एक अशी अनाहूत शक्ती आहे म्हणून तिला एक dark energy असं नाव देण्यात आलं. खरं सांगायचं तर dark energy बद्दल आपल्याला काहीही माहिती नाही, पण आपल्याला एवढंच माहिती आहे की आपल्या ब्रह्मांडाचा विचार केला तर त्यामध्ये फक्त 5% नॉर्मल मॅटर आहे, 26% dark मॅटर आहे आणि 69% dark energy आहे. खूप मोठी आहे. आणि एखाद्या वस्तूबद्दल आपल्याला काहीच माहिती नसतं तेव्हा आपण काय करतो? तर्क लावतो, थिअरीज मांडतो. आता बघूया काही रंजक थिअरीज की ज्या कदाचित एक्सप्लेन करतील की dark energy काय आहे. आता पहिली थिअरी हे सांगते की dark energy energy नाहीच आहे, ती आपलं जे स्पेस टाइम फॅब्रिक आहे त्याची जस्ट एक प्रॉपर्टी आहे की ते तसंच आहे. जिथे थोडी एम्प्टीनेस आहे तिथे स्पेस टाइम फॅब्रिक क्रिएट होतच राहतं, होतच राहतं आणि त्यामुळे पूर्ण ब्रह्मांड हे एक्सपांड होत आहे gravity ला डिफाय करून. दुसरी थिअरी तर अजून इंटरेस्टिंग आहे. आता कल्पना करा की आपल्या ब्रह्मांडामध्ये जिथे जिथे रिकामी जागा आहे, एम्प्टी स्पेस आहे, तिथे तिथे काही आभासी बबल्स क्रिएट होतात, छोटे छोटे बबल्स क्रिएट होतात आणि त्या बबल्सची प्रॉपर्टी अशी असते की जे एकमेकांना एकमेकांपासून दूर ढकलतात आणि ह्या दूर ढकलल्यामुळे जी रिकामी जागा तयार होते तिथे एक नवीन बबल क्रिएट होतो आणि तो पण एकमेकांना एकमेकांपासून दूर ढकलतो. आणि आता लक्षात घ्या की हे बबल्स व्हर्च्युअल आहेत, म्हणजे हे आभासी कण आहेत की जे तयार होतात आणि क्षणार्धात एकमेकांमध्ये कोलॅप्स पण होतात. आणि त्यानंतर जी energy रिलीज होते त्यामुळे ऍक्च्युली आपलं ब्रह्मांड कंटिन्युअस एक्सपांड होत आहे. पण एक लक्षात घ्या की या दोन्ही थिअरीजला अजून काही पुरावा मिळालेला नाही. ह्या दोन सोडून अजूनही खूप साऱ्या थिअरीज आहेत. काही तुम्हाला माहिती असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता तुम्ही म्हणाल, जर एकही थिअरी प्रूव्ह होऊ शकत नाहीये तर याचा सगळ्याचा काय उपयोग आहे? पण एक लक्षात घ्या, यातच खरी गंमत आहे. अशा अनेक थिअरीज मधून एक थिअरी अशी येते की जी उत्तर देऊन जाते. आणि dark energy चा विचार केला तर ही कॉन्सेप्ट, ही संज्ञा भौतिकशास्त्रासाठी अतिशय नवीन आहे. 20-25 वर्षापूर्वी आलेली आहे आणि 20-25 वर्षांचा काळ हा भौतिकशास्त्रासाठी काहीच नाही. आणि एक लक्षात घ्या, थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी ही सुद्धा आईन्स्टाईनने मांडलेली पहिले थिअरीच होती आणि नंतर प्रूव्ह झाली. सो आपल्याला माहिती नाही कुठली थिअरी काय उत्तर आपल्याला देऊन जाईल. कदाचित आपल्याला दुसऱ्या आईन्स्टाईनची वाट पाहावी लागेल. कदाचित तो आईन्स्टाईन आपला आत्ता व्हिडिओ बघत असेल, माहिती नाहीये. चला तर मंडळी, आज इथेच थांबूया. आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. अजून भौतिकशास्त्र आणि इतर काही गूढ संकल्पना जाणून घेण्यासाठी आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी हे फ्री आहे, पण आम्हाला यातनी खूप सपोर्ट होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डोकं लावा, डोकं चालवा, मातृभाषेत विचार करा आणि मातृभाषेतच उत्तरं शोधा. धन्यवाद.